त्या खांबी मारिला. माझ्या पापांचा दंड घोर, माझ्या पापांचा दंड घोर तयासी लाविला. माझा प्रभू थोर.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये यशयाच्या पुस्तकातील 53व्या अध्यायातील 10व्या वचनामध्ये असे लिहिले आहे, त्याला ठेचावे असे परमेश्वराच्या मर्जीस आले, त्याने त्याला पिडिले. त्याच्या जीवाचे दोषार्पण झाल्यावर तो संतती पाहिल, तो दीर्घायू होईल, त्याच्या हातून परमेश्वराचा मनोरथ सफल होईल. प्रभू येशू ख्रिस्ताचे वधस्तंभावरील दुःख सहन व मरण ही काही अपघाती घटना नाही. ही देवाची पूर्वयोजना होती व त्यानुसारच प्रभू येशूने या भूतलावर मानवी रूपात जन्म घेतला. तेव्हा साक्ष देण्यात आली, देवाने जगावर एवढी प्रीती केली की त्याने आपला एकुलता एक पुत्र दिला, यासाठी की जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवितो त्याचा नाश होऊ नये, तर त्याला सार्वकालिक जीवन प्राप्त व्हावे. त्याने त्याला यासाठी पाठविले की त्याने मानवाच्या पापांच्या क्षालनासाठी दुःख सोसावे व मरण सहन करावे. ज्यांनी त्याला धरिले, शिक्षा ठोठावली, छळले व वधस्तंभावर खिळले, यांत ते दोषी आहेतच, कारण तो निरपराधी असतानाही त्यांनी त्याला वधिले. तरी त्यांनी जे काही केले ते पित्याने परवानगी दिल्यावाचून घडले नाही, कारण जर त्याची इच्छा व परवानगी नसती तर ते त्याला स्पर्शही करू शकले नसते. म्हणूनच पेत्र यहुद्यांसमोर धैर्याने व स्पष्टपणे बोलला, तो म्हणजेच प्रभू येशू ख्रिस्त देवाच्या ठाम संकल्पानुसार व पूर्वज्ञानानुसार तुमच्या स्वाधीन झाल्यावर तुम्ही त्याला धरून अधर्म्यांच्या हातांनी वधस्तंभावर खिळून मारिले. याचाच अर्थ ख्रिस्ताचे मरण हे पित्याच्या मर्जीने म्हणजेच इच्छेने घडले. शिवाय पित्याची मर्जी पुत्राला अर्थात येशू ख्रिस्ताला मान्य होती, म्हणून तो म्हणाला, तुझ्या इच्छेप्रमाणे होऊ दे. एक सत्य समजून घेणे गरजेचे आहे की ख्रिस्ताने मरावे हे जसे देवाच्या ठाम संकल्पानुसार व पूर्वज्ञानानुसार झाले, तसेच त्याचे पुनरुत्थानही देवाच्या ठाम संकल्पानुसार व पूर्वज्ञानानुसार झाले. आपण हे सत्य स्वीकारून देवाची योजना समजून घ्यावी व पश्चातापपूर्वक प्रभू येशूला आपला तारणारा व जीवनाचा प्रभू म्हणून स्वीकारावे, ही आमची आपल्यासाठी परमेश्वर चरणी प्रार्थना. धन्यवाद.
माझा प्रभू थोर.